मागच्या एक 5-6 दिवसामध्ये जो बरडमध्ये घडलेला प्रकार आहे, या प्रकाराशी दयानंद गावडे यांचे बंधुराज विजय गावडे यांचा काही संबंध नसताना पोलीस खात्याने त्यांना ताब्यात घेतलेला आहे. तरी आज ते विजय गावडे यांचं बरडच्या खाल्ल्या बाजूला तिकडं क्षेत्र आहे आणि त्यांची पाठीमागं एक वर्षापूर्वी बाचाबाची झाली, पण त्यानंतर काही नाही. परंतु काही नसताना जर विजय गावडे यांच्यावर जर चुकीचा गुन्हा दाखल केला तर या ठिकाणामध्ये समाजामध्ये त्याचा वेगळा असा मेसेज जाईल आणि जो ज्याच्यावर गोळीबार झालेला आहे त्याचा निश्चित काय असेल तपास या ठिकाणी पोलीस खात्यानं करावा. जे पोलीस खात्याला सहकार्य पाहिजे असेल त्या ठिकाणी आम्ही सर्वजण सहकार्य करायला तयार आहोत. पण जर विनाकारण विजय गावड्यावरती जर गुन्हा लादला गेला तर निश्चित ते चुकीचं होईल. कारण विजय गावड्याची फॅमिली ही सांप्रदायिक क्षेत्रातली आहे. त्यांचे बंधुराज एक चांगले निष्णात अधिकारी, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी पंढरपूर असेल, सांगोला असेल, या ठिकाणी शिरूर असेल, आज गुन्हा चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. कारण असे अधिकारी जे सक्षम काम करतात, निश्चित यांच्याकडून असं चुकीचं काय होईल असं कोणतीही गोष्ट घडणार नाही. परंतु विनाकारण त्याचे हितशत्रू भरपूर आहेत आणि दुसरा करून जायचा आणि चोर देऊन संन्याशाला फाशी अशा पद्धतीत या गावडे फॅमिलीला नाहक त्रास होऊ नये याकरता आम्ही या भागाचे DYSP आणि फलटण पोलीस स्टेशनचे मांजरे साहेब सर्वांना निवेदन या ठिकाणी देतोय की जो कोण आरोपी असेल त्याला निश्चित सजा झाली पाहिजे. या ठिकाणी आमच्या या विजय गावड्याचा आणि त्यांच्या फॅमिलीचा काही त्याच्याशी संबंध नाही आणि निश्चित विनाकारण त्याला त्रास होऊ नये यासाठी पोलीस खात्याने या चांगले जे सक्षम चौकशी करून निपक्षपातीपणे जे कोण आहे त्या ठिकाणी त्याला शिक्षा व्हावी, परंतु आमच्या गावडे फॅमिलीला त्रास होऊ नये याकरता आम्ही सर्वजण निवेदन द्यायला या ठिकाणी थांबलो आहे.
अनिल वडनेरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, दहिवडी उपविभाग, कॅम्प वडूज, जिल्हा सातारा. दिनांक 28/12/2018 पासून माझ्याकडे फलटण उपविभागाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. त्या दरम्यान दिनांक 28/12/2018 रोजी बरड गावाजवळ जो हल्ला झालेला आहे, तर त्या संबंधाने फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 563/2018, IPC कलम 307, 34 व आर्म ॲक्ट 3, 25, 27 याप्रमाणे दाखल झालेला आहे. त्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील आरोपितांचे समाज व इतर त्याचे जे समर्थक आहेत, तर त्यांनी आज रोजी सदर गुन्ह्याचा तपास व्यवस्थित व्हावा, कोणावरही अन्याय होता कामा नये. विशेषतः जी काही नावं त्याच्यामध्ये गोवली गेलेली आहेत त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, या पद्धतीचं निवेदन आम्हाला दिलेलं आहे, ते आम्ही स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने फिर्यादी आणि आरोपित या दोन्ही पार्टीच्या ग्रामस्थांना किंवा वक्त्यांना सांगणं आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारे कायदा हातात घेता कामा नये. त्यांना जर काही अडचणी असतील, शंका असतील तर त्यांनी संबंधित गुन्ह्याचे जे तपासी अंमलदार आहेत, पोलीस निरीक्षक मांजरे, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन यांची संपर्क करायचा आहे. परंतु अफवांवर विश्वास ठेवू नका, त्याच्यात वेगळं काही उद्भवणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यायची आहे. आणि एवढं करून जर त्याच्यामध्ये काही त्यांनी किरकोळ स्वरूपाचं किंवा मोठ्या स्वरूपाचं गुन्हा करून त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण केल्यास त्यामध्ये सुद्धा पोलीस सक्षम राहून फर्म ती कारवाई करण्यास तयार राहील. एवढं बोलून.